राम राम शेतकरी मित्रांनो, pinakcompany या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या कापसाला आज चाळीस बेचाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, असे एकदम चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेली आहे. बघू शकता काही झाडांना, बऱ्यापैकी झाडांना असे पाते लागायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. झाडांचा कलर, हाईट वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम सगळ्यांची हाईट सारखी आहे, हिरवागार कलर आहे. तर यामध्ये आपण आज दुसरी फवारणी घेणार आहे. तर ती कोणती घेणार आहेत, कोणतं औषध वापरणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, झाडांची कंडिशन सध्या एकदम मस्त आहे, चांगल्यापैकी आहे. कोणत्याही झाडाला जास्त काही रोग नाही, काय नाही. म्हणजे सतत जे ढगाळ वातावरण, पाऊस वगैरे चालू आहे, त्यामुळे आपण सध्याच्या ह्या चांगल्या कंडिशनमध्येच फवारणी घेत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त रोग येणार नाही. कारण की ढगाळ वातावरणामध्ये जास्त करून मावा पडण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त असतात. बघू शकतो मी, जास्त काही मावा वगैरे काही नाही. कोणतेही झाड बघायचं असं पानं पलटून बघू शकता तुम्ही, जास्त काही मावा वगैरे नाही. तर बघू शकता प्रत्येकी झाडांजवळपास सात आठ पाते लागायला सुरुवात झालेली आहे. सगळ्या झाडांना जवळपास पाते लागायला सुरुवात झालेली आहेत. बघू शकता तुम्ही, असे चांगल्या प्रकारे वाढ आहे. हे बघू शकता, याला पण जवळपास जास्त पाते लागलेले आहेत, दहा पंधरा पाते लागलेले आहेत. ढगाळ वातावरणामध्ये जास्त करून तर ऊन नसल्यामुळे मावा पडण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त असतात. कारण की खताचा दुसरा डोस झाल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी घेणं गरजेचे आहे. तर त्यामध्ये आपण सर्वप्रथम एक कीटकनाशक वापरणार आहे. त्यामध्ये आपण उलाला वापरलेला आहे. तर तुम्ही बरेच जण म्हणणार की पहिल्या फवारणीलासुद्धा उलालाच वापरला होता. हा ठीक आहे, पहिल्या फवारणी जे उरलेलं होतं अर्धं, त्यामध्ये आपण परत हेच वापरणार आहेत. उलालामध्ये फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के हा घटक आहे. मावा, तुडतुडे, थ्रिप्स यासाठी एकदम चांगल्या प्रकारे काम करतं. पहिल्या फवारणीला आपण सहा ग्रॅम वापरलं होतं, या फवारणीला थोडंसं शिल्लक वापरायचं म्हणजे आठ ग्रॅम वापरायचं आहे, जेणेकरून सध्याची झाडाची ग्रोथसुद्धा वाढलेली आहे, त्यामुळं थोडंसं शिल्लक प्रमाण वापरायचं आहे. तर त्यामध्ये आपण एक टॉनिक वापरलेलं आहे. तर टॉनिक बघू शकतो मी, हे इसाबियन वापरलेलं आहे आपण. इसाबियन यामुळे की सध्याची झाडांची ग्रोथ एकदम चांगल्या प्रकारे आहे आणि इसाबियन हे जे आहे हे अमिनो ॲसिड बेस आहे. ही झाडांची ग्रोथ वाढते, झाडांना हिरवेदार कलर येतो, फुटवे वाढायलाही मदत होते आणि झाडाची जी रोगप्रतिकार शक्ती असते ती वाढायला एकदम चांगल्या प्रकारे काम करतं, जेणेकरून झाडाला काही थ्रिप्सनं वगैरे जे अटॅक होणार आहेत ते सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये येतं, झाडाची शक्ती वाढते, हिरवेगार डेरेदार झाड राहतं, त्यामुळे चांगलं. इसाबियनच वापरावं असं नाही की आपण त्यामध्ये अमिनो ॲसिड बेस कोणतंही टॉनिक वापरू शकता. दुसरं ॲम्बिशन आहे, बायोविटा आहे, ते पण चांगलं आहे. तसे मार्केटमध्ये भरपूर असे टॉनिक आहेत. सुरुवातीलाच आपल्याला एकदम महागडंही वापरायचे नाही आहे. बायोविटा कसं आहे, बायो फर्टिलायझर आहे, ते जास्त करून जर नंतर समजा एक फुटवे निघाल्यानंतर पाते जसे जास्त जास्त लागायला लागतील तेव्हा आपल्याला बायोविटा वापरायचा आहे. या पहिल्या आणि दुसऱ्या फवारणीमध्ये शक्यतो एक साधे समजा अमिनो बे ॲसिड बेस वापरायचे आहे आपल्याला. tatabahaar, isabian, फॅन्टॅग, ॲम्बिशन हे तुम्ही वापरू शकता. तिसरं आपण त्यामध्ये एक बुरशीनाशक वापरलेलं आहे, बघू शकता साप वापरलेला आहे, जेणेकरून जे सतत जे पाऊस चालू आहे त्यामुळे झाडांच्या बुडाला जी बुरशी लागू नये, पातेगळू होऊ नये, त्यासाठी आपण हे साप वापरलेलं आहे. काही झाडांना जास्त करून समजा असं पानाला जे लाल लाल चट्टे पडतात ते बुरशीमुळे होतात, जेणेकरून ते एवढं लवकर लागू नये. जेणेकरून जर लाल डाग जर पडत चालले तर पानाला करपा येण्याचा चान्सेस सगळ्यात जास्त असतो. ते करपा वगैरे येऊ नये, झाडांना बुरशी लागू नये, त्यामुळे आपण त्यामध्ये एक बुरशीनाशक वापरणार आहे. आणि हे जे साप फंगिसाईड आहे हे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक दोन्ही पद्धतीने काम करतं, त्यामुळे स्वस्त आणि मस्त चांगल्या प्रकारे काम करतं. अशा प्रकारे आपण ह्या तिन्ही औषधांची फवारणी करणार आहे. सुरुवातीलाच एवढा काही जास्त आपल्याला खर्च करायचा नाही आहे, जेणेकरून काही लोक सुरुवातीला एकदम जास्त हेवी औषधं वापरतात. तर एकदम सुरुवातीलाच आपण जर हेवी औषधं वापरले तर नंतर आपण जेवढेही भारी औषधं वापरू त्याचा रिझल्ट आपल्याला बघायला भेटत नाही. कारण की सुरुवातीला थोडे हलके वापरायचे, मग थोडे भारी वापरायचे आहे, जेणेकरून समजा जे जे किडे आहेत समजा त्यांना पहिल्यांदाच जर भारी औषधांची सवय लागली तर हलक्याने त्यांना काही फरक पडत नाही. तर आपल्याला त्यामध्ये टप्प्याटप्प्यानेच औषधं वापरणं गरजेचं आहे. हलक्यापासून भारीकडे जायचं आहे आपल्याला. सुरुवातीलाच एवढा काही महागडा आपल्याला खर्च करायचा नाही, जेणेकरून समोर पण आपल्याला ते औषधं मारायला परवडले पाहिजे. बघू शकता तुम्ही सगळ्या झाडांची ग्रोथ ऑलमोस्ट सारखी आहे. झाडाला कोणताही रोग वगैरे काही नाही. एकदम चांगल्या प्रकारे पाते लागायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. कारण की पहिल्या फवारणीमध्ये थोडंसं जास्त मावा वगैरे होता, तेव्हाच आपण उलालाची फवारणी केली होती, त्यामुळं बऱ्यापैकी चांगला असा रिझल्ट आपल्याला भेटलेला आहे. आणि तेच उरलेलं औषध आपण दुसऱ्या फवारणीमध्ये वापरत आहे, जेणेकरून तोही खर्च आपला झालेला नाही. असंच आपल्याला खर्च वाचवत चालायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये आपलाच फायदा होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.